तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कवलापुरे. संपर्क 8806112784. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील मिरज पंढरपूर रस्त्यावरील केरेवाडी हद्दीमध्ये हा अपघात आज बुधवारी सकाळी 8 वाजल्याच्या सुमारास घडल्याचे समजते. यावेळी एक मोटरसायकल डिव्हायडरला धडकून एक व्यक्ती गंभीर जखमी झाले. अंकुश घेरडे, वयवर्ष अंदाजे 40, राहणार किडेबिसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे अपघातातील गंभीर जखमीचे नाव आहे. अंकुश घेरडे हे कामानिमित्त मोटरसायकल क्रमांक MH 10 Q 3040 वरून जात असताना साधारण 8 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकल रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या डिव्हायडरला धडकल्याने अंकुश घेरडे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी मिरज येथे दाखल करण्यात आले आहे.